प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. टायगर ग्रुपच्या वतीने कोल्हापूरमध्ये भव्य अन्नदान उपक्रम. टायगर ग्रुपचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय पैलवान तानाजीभाऊ जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त आणि संस्थापक अध्यक्ष पैलवान जालिंदरभाऊ जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली टायगर ग्रुप कोल्हापूर जिल्हा, हिंदू गोरक्षक सूरज कुंभोजे सरकार तसेच राष्ट्रीय बजरंग दल कोल्हापूर शहर यांच्या वतीने कोल्हापूर येथे भव्य मोफत अन्नदान कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या उपक्रमात कोल्हापूर परिसरातील तब्बल 200 गरजू नागरिकांना मोफत जेवणाचे वाटप करण्यात आले. सामाजिक बांधिलकी जपत टायगर ग्रुपने पुन्हा एकदा मानवतेचा संदेश दिला. या कार्यक्रमावेळी प्रमुख उपस्थित मान्यवरांमध्ये हिंदू गोरक्षक सूरज कुंभोजे सरकार, किरण चौगले, सुनील पाथरवट, इचलकरंजी, रुपेश इंगवले, पेठवडगाव, अरविंद कांबळे आणि योगेश पाटील आदींचा समावेश होता. यावेळी बोलताना हिंदू गोरक्षक सूरज कुंभोजे सरकार म्हणाले, टायगर ग्रुपचा उद्देश केवळ संघटन वाढवणे नसून समाजातील गरजू घटकांपर्यंत मदतीचा हात पोहोचवणे हाच आमचा खरा ध्यास आहे. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि पुढेही अशा सामाजिक उपक्रमाद्वारे आम्ही समाजसेवा सुरूच ठेवणार आहोत. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल उपस्थितांनी आयोजकांचे मनपूर्वक अभिनंदन केले. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.